नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी आपल्याला श्री कृष्णा सेतवाल या इस्मासी भेटवतो. आणि बघा, ते आमची तर पहिल्यापासूनच ओळख आहे.
शिक्षक आहे.
माझे मित्र सर असल्यामुळे आणि हे सेतवाल सरांची ओळख झाली होती. पण आज ते उन्हात खुर्चीवर ब- स्टूलवर बसलेले आहेत आणि मी म्हटलं चला ठीक आहे, ते बाजूच्याच बिल्डिंगमध्ये, श्रीराम बिल्डिंगमध्ये राहतात. आणि आज बघितलं तर म्हटलं सर इथं बसलेत, खूप आनंदाची गोष्ट आहे की उन्हाचा शेक घ्यायला पाहिजे. पण चला आपण त्यांच्याकडे जाऊन माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, आपण कृष्णा सेतवाल ना?
हो.
हो, आपली ओळख तर आहेच.
हो.
पण आज मी तुम्हाला इथं अं, बसलेलं पाहिलं आणि म्हटलं चला सर बसलेत, चांगली गोष्ट आहे. सूर्य सकाळचं सकाळचं हे कोरडं ऊन घ्यायला पाहिजे, त्या नि- अं, निमित्ताने बसले असतील. पण चला, अं, तुमची काय माहिती बरं, याबद्दल काय माहिती देणार तुम्ही, का बसले इथं?
हां, मी स्वतः शिक्षक आहे आणि गेल्या काही महिन्यापासून थोडं शुगरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी चेकअप केलं वगैरे, तर त्याच्यामध्ये डी जीवनसत्वाचा अभाव असल्यामुळे डॉक्टरांनी पण सल्ला दिला की रोज सकाळी कोवळ्या उन्हामध्ये अर्धा तास जर तुम्ही बसलात ना तर गोळ्या घ्यायची काही गरज पडणार नाही आहे.
बरं बरं बरं. हां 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 क्या बात आहे.
म्हणून हा उत्तम उपाय आहे की सकाळी कोवळ्या उन्हामध्ये सकाळी अर्धा एक तास बसा, तुमचं आरोग्य एकदम चांगलं राहील, कुठल्या मध्ये गोळ्या खायची गरज पडणार नाही.
हम्म हम्म गरज नाही.
म्हणून मी तो संकल्प केला आणि शुभारंभ केला आणि माझे मित्र त्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
सुंदर, वा वा, छान. तर बघा मित्रांनो, आपण डॉक्टर दवाखाने हे बघतो आणि चकरा मारतो डॉक्टरांच्या, पण डॉक्टरांनी सल्ला सांगितला की तुम्ही अ, उन्हात बसा, कोरड्या उन्हात, आणि अर्धा तास जरी बसलं तर तुमचं डी जीवनसत्व तुम्हाला आपोआप भेटेल. आणि निसर्गाने ही सुविधा ठेवली आहे आपल्यासाठी. सूर्य तपतो रोज, पण आपण त्याची काही पर्वा करत नाही. सूर्य का तापतो, आपल्याला काय त्याच्यामुळे मिळतं, हे आपण अ, काळजी घ्यायला पाहिजे ना.
आपण वेळ आपण वेळेअभावी जात जात सूर्यामध्ये वेळ वेळ हां हां
हा, आपण बिझी असतो पैशाच्या मागे लागून किंवा संसाराच्या मागे लागून, पण थोडा वेळ काढा आपल्या अ, स्वास्थ्यासाठी. आणि विशेष म्हणजे आपलं स्वास्थ्य चांगलं, आरोग्य चांगलं तर आपलं जीवन चांगलं, बरोबर.
बरोबर. चांगलं तर चांगलं, जीवन चांगलं, बरोबर.
तर ज- तुम्ही लोकांना काय सांगू शकता बरं?
लोकांना मी हे सांगेल की आपला मागेल तर संसार आहे ना, काही सुटत नाही किंवा कामं सुटत नाही, पण आपण थोडासा त्यासाठी वेळ, आपल्यासाठी वेळ काढला पाहिजे. आपल्यासाठी आपण जर वेळ काढला तर आपला जीवन आरोग्य सुधारेल. आरोग्य चांगलं सगळंच चांगल्या गोष्टी आहेत, म्हणून त्यासाठी आपण आपली काळजी घेतली पाहिजे, आहे की नाही?
वा वा वा. आता तरी वय काय चाललंय आपलं?
माझं वय सिक्स्टी नाईन,
सिक्स्टी नाईन म्हणजे सत्तर लागेल आता.
सत्तरावा चालू चालू आला.
हा, आणि काय रिपोर्ट कसे आले आपले?
रिपोर्ट माझे ठीक आहे, नॉर्मल सगळे रिपोर्ट, किडनी वगैरे सगळे रिपोर्ट चांगले, फक्त थोडी शुगर वाढली होती आणि डी जीवनसत्वाचा अभाव असल्यामुळे थोडा रिपोर्ट कमी आहे.
अ, हं.
डॉक्टर म्हणाले तुम्ही ते छान होईल, तुम्ही रोज उन्हामध्ये बसा, तुम्ही डी जीवनसत्व भेटेल तुम्हाला.
हा. भेटे. वा, धन्यवाद. या माहितीबद्दल मी आपले Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत करतो आणि असेच अ, स्वास्थ्य चांगले ठेवा. धन्यवाद. शतायुषी भव.